नाशिकमधील दंगलीच्या घटनेत राजकीय कनेक्शन पाठोपाठ आता शहरातील सराईत गुन्हेगारांचे कनेक्शन देखील समोर आलं आहे. नाशिकमधील दंगल घडवण्यापूर्वी दंगलीतील आरोपींची सुटका करण्यासाठी एका टोळीने शहरातील एका व्यापाऱ्याचे अपहरण करत खंडणी उकळल्याचे पोलीस तपासात समोर आलंय. गेल्या आठवड्यात नाशिकमधीलच एका कार डेकोर व्यावसायिकाचं अपहरण आणि या दंगलीसाठी लागणाऱ्या पैशासाठी करण्यात आल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावली आहेत. तरी ही दंगल पूर्वनियोजित असल्याचे अधोरेखित झाल्याने याबाबत पोलीस आयुक्त संदिप कर्णिक यांनी माहिती दिली.
15 एप्रिलची रात्र आणि 16 एप्रिलच्या मध्ये जे इन्सिडेंट झालेले होते आणि जी पोलिसांवर दगडफेक झालेली होती, त्याचा तपास नाशिक पोलीस करत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही रेकॉर्डवरील आरोपी, म्हणजे ज्यांच्यावर डेकॉइटीचे गुन्हे आहेत, ज्यांना MCOC पूर्वी लागलेला आहे, तर अशा प्रकारच्या आरोपींचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालेले आहेत आणि त्यातले काही आम्ही अटक केलेले आहेत.
कसा सहभाग?
रेकॉर्डवरील आरोपी होते, यांचा सहभाग नाशिक च्या ज्या 15च्या रात्रीच्या जो इन्सिडेंट होता त्यात नाशिक पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. याच्यामध्ये हे जे क्रिमिनल्स होते यांनी काही दिवसापूर्वी नाशिक शहरामध्येच एक क्राईम केलेला होता आणि तो डिटेक्ट नाशिक पोलिसांनी केलेला होता वेळेस आणि त्यातली जी खंडणी मागितलेली होती तर त्या खंडणीचे पैशाचा वापर काही law and order situation create करण्यासाठी करण्याबाबत यांची चर्चा झाल्या असल्याबाबत आपल्याला तपासात निष्पन्न होतं.
नाशिक शहरात टिप्पर गँगची गुन्हेगारांची टोळी चालवणारा शाकीर पठाण या टोळीने हे अपहरण घडवून आणलं होतं. नाशिक पोलिसांनी या टोळीची पाळेमुळे उघडायला सुरुवात केली असून शाकीर पठाण चालवत असलेले जुगाराचे अड्डे देखील उद्ध्वस्त करायला पोलिसांनी सुरुवात केली आहे.